गोष्ट आहे एप्रिल 2022ची. उद्धव ठाकरेंच्या निवासस्थान असलेल्या मातोश्रीच्या समोर अमरावतीच्या खासदार navneet rana व आमदार रवी राणा यांनी हनुमान चालिसा पठण करणार असल्याचं सांगत मोठा राडा केला होता. त्यावेळेस राणा दाम्पत्याने मातोश्रीवरती येऊन दाखवावं असं आव्हान शिवसैनिकांनी राणा दाम्पत्याला केलं होतं. त्यानंतर राणा दाम्पत्य खार येथील त्यांच्या निवासस्थानी पोहोचलं, मात्र तिथेच त्यांना स्थानबद्ध करण्यात आलं. त्यानंतर राणा दाम्पत्यावरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे राणा दाम्पत्याला काही काळ तुरुंगामध्ये राहावं लागलं होतं. या प्रकरणानंतर navneet rana कोण असा म्हणणारा महाराष्ट्रात कदाचित एखादाच सापडेल. पण तुम्ही म्हणाल, आपण आज नवनीत राणांबद्दल का बोलतोय? तर navneet rana यांना भाजपकडून अमरावती लोकसभा निवडणुकीसाठी तिकीट जाहीर झाले आणि यावर अनेकांनी आक्षेप घेतलाय. त्याचं कारण म्हणजे navneet rana यांचं जात प्रमाणपत्र प्रकरण आणि याच प्रकरणामुळे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. पण काय आहे हे प्रकरण हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आणि आपण अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला तर माहीतच आहे आपलं सगळं कसं EKDAM OK मध्ये आहे. navneet rana सध्या अमरावतीच्या अपक्ष खासदार आहेत. चित्रपटांमधून टीव्हीवरती दिसणाऱ्या navneet rana यांचा ग्लॅमर आजही कायम आहे. डिफरन्स फक्त एवढाच आहे, आधीच्या चित्रपटांमधून टीव्हीवरती दिसायच्या आणि आता राजकीय स्टेजवरून दिसतात. navneet rana यांनी लग्नाआधी दाक्षिणात्य चित्रपटांमध्ये काम केलं आहे. योग गुरु रामदेव बाबा यांच्या सानिध्यात असताना त्यांचा परिचय बडनेराचे आमदार रवी राणा यांच्यासोबत झाला. त्यावेळेस रवी राणा यांनी अमरावती शहरात भव्य सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या सामूहिक विवाह सोहळ्यातच रवी राणा व navneet kaur rana यांचा विवाह सोहळा पार पडला. रवी राणा यांच्यासोबत navneet rana यांनी अमरावतीचा कानाकोपरा पालथा घातला व येथूनच नवनीत राणांची राजकारणात एंट्री झाली. अमरावतीचे तत्कालीन खासदार आनंदराव अडसूळ यांनी navneet rana यांच्या चित्रपटांच्या भूमिकांमुळे त्यांच्यावरती जोरदार टीका केली होती. या टीकेनंतर नवनीत राणांनी अमरावतीमध्ये भावनिक साथ घातली व भावनिक वातावरण तयार करून लोकांमध्ये मतपरिवर्तन केलं. 2014ला नवनीत राणांनी पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवली, परंतु यात त्यांना काही यश आलं नाही. आनंदराव अडसूळ यांनी 1,37,932 इतक्या मतांनी नवनीत राणांचा पराभव करत दिल्ली अभी दूर है हे नवनीत राणांना दाखवून दिलं. त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीत navneet rana अपक्ष उभ्या राहिल्या. त्यात त्यांचं आक्रमक भाषण, आक्रमक भूमिका, प्रसंगी लोकांना घातलेली भावनिक साथ यामुळे त्यांनी या निवडणुकीत आनंदराव अडसूळांचा 36,951 मतांनी पराभव केला. या निवडणुकीत काँग्रेस व राष्ट्रवादीने नवनीत राणांना सपोर्ट केला होता. शरद पवारांच्या नावाचा जप करणारे राणा दाम्पत्य कधी केंद्रातील नरेंद्र मोदींचा व राज्यातील देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा जप करायला लागले हे लोकांना कळलंच नाही. अनेक गोष्टींमधून नवनीत राणांनी स्वतःची इमेज हिंदुत्ववादी बनवली. हिंदुत्वाच्या माध्यमातून ते बीजेपीच्या जवळ गेल्या व आता 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यानंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी निवडणूक आयोगाकडे चंद्रशेखर बावनकुळे यांनी आदर्श आचारसंहितेचा भंग केला असा आरोप करत कारवाई करण्याची मागणी केली. त्यांच्या म्हणण्यानुसार चंद्रशेखर बावनकुळे यांनी अमरावतीचे खासदार navneet rana यांच्या जात प्रमाणपत्राचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात अद्याप प्रलंबित असताना सुद्धा त्याचा निकाल लागल्याचा दावा करून कोर्टाचा अवमान केला आहे व त्यांच्यावरती तत्काळ कारवाई करण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली आहे. पण काय आहे navneet rana यांच्या जात प्रमाणपत्राचे प्रकरण?
तर विषय असा आहे, अमरावती लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी navneet rana यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे अनुसूचित जातीचा दाखला मुंबई उपनगर जिल्हाधिकाऱ्यांकडून मिळवला असल्याचा आरोप माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी 2017 मध्ये मुंबई उच्च न्यायालयात राणांविरुद्ध याचिका दाखल करून केला होता. या याचिकेवरती सुनावणी करताना मुंबई उच्च न्यायालयाने navneet rana यांचं जात प्रमाणपत्र 2021 मध्ये रद्द केलं होतं. navneet rana यांनी 2013 मध्ये हे जात प्रमाणपत्र मिळवलं होतं. हे जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र दोन्हीही न्यायालयाने रद्द केलं आणि त्यांना 2 लाखाचा दंड सुद्धा ठोठावला होता. उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका navneet rana यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली. राणा यांचं जात प्रमाणपत्र रद्द करण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली होती. या प्रकरणी न्यायालयात सुनावणी झाली, परंतु अजून निकाल येणे बाकी आहे. navneet rana यांनी आपण मोची या अनुसूचित जातीचे आहोत असे खोटे जात प्रमाणपत्र बनवल्याचा आरोप आहे. त्यांनी 2014 व 2019 निवडणूक याच प्रमाणपत्रावरती लढवली होती. असं आहे सर्व हे प्रकरण. आणि याच प्रकरणाचा अद्याप निकाल लागलेला नसताना सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांनी निकाल लागल्याचा दावा करून आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आलाय. भाजपने navneet rana यांना भाजपकडून अमरावती लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. 1 एप्रिलला नवनीत राणांच्या जात प्रमाणपत्रावरती सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. जर या निकालात नवनीत राणांचं जात प्रमाणपत्र वैध ठरलं तर त्यांना निवडणूक लढवता येईल व अवैध ठरलं तर त्यांना निवडणूक लढवता येणार नाही. अशा वेळेस भाजपला आपला उमेदवार बदलावा लागेल, एवढं मात्र नक्की. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आपल्या EKDAM OK या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.